नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मालवणमध्ये राजकोट या किल्ल्यावर असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली आणि ते स्वाभाविक सुद्धा होतं. छत्रपती शिवरायांचा पुतळा एके ठिकाणी उभा राहतो आणि तो अचानक कोसळून पडतो, त्याच्यामध्ये इतके दोष कसे काय राहतात, त्रुटी कशा काय राहतात, हा प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असणारा प्रश्न होता आणि त्यामुळे त्याचा सर्वत्र निषेध झाला, त्याबद्दल संताप व्यक्त केला गेला, चीड व्यक्त केली गेली आणि या संदर्भात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जावी अशा पद्धतीची मागणी झाली. आता याला राजकारण जे आहे त्याचं एक प्रकारे राजकारण होणार नाही या प्रकरणाचं, असं होणंही शक्य नव्हतं, कारण शेवटी या राज्यामध्ये महाराष्ट्राचं एकूणच स्वराज्याची निर्मिती ज्यांनी केली त्यांच्याबद्दल असं काही घडत असेल तर त्याविषयी सगळ्यांनाच संताप येणं स्वाभाविक आहे आणि त्यातून राजकारणामध्ये सुद्धा हा संताप व्यक्त केला गेला आणि म्हणून मग महाविकास आघाडीने हे आता रविवारी जोडे मारो आंदोलन जे आहे ते घेतलं होतं. पण अर्थात त्याआधीच Narendra Modi ंचा एक पालघर दौरा झाला आणि त्यावेळेला वाढवण बंदर जे आहे त्याचं एक भूमिपूजन झालं आणि त्यानिमित्त भाषण करताना पंतप्रधान Narendra Modi ंनी या सगळ्या घटनाक्रमाबद्दल संवेदना व्यक्त केली, आपली एक प्रकारे दुःख व्यक्त केलं आणि माफी सुद्धा मागितली की ही जी घटना घडलेली आहे त्यांच्या शिवाजी महाराजांच्या संदर्भात, तर त्याबद्दल आपण नतमस्तक होऊन माफी मागतो असं ते म्हणाले. आणि ते माफी मागितल्यानंतर अर्थातच त्याच्या आधीच या जोडे मारो आंदोलनाची घोषणा महाविकास आघाडीने केली होती. त्याच्यातून अर्थात आपल्याला आगामी निवडणुकीच्या दृष्टीने एक वातावरण निर्मिती करता येईल हाच प्रयत्न होता. पण Narendra Modi ंनी माफी मागितल्यामुळे या सगळ्या आंदोलनातली हवाच निघून गेली आणि त्यामुळे हे आंदोलन जवळपास तास दीड तास हे आंदोलन चाललं, त्याच्यात प्रत्येकाने एक थोडी थोडी भाषणं केली आणि एकूणच छत्रपती शिवरायांबद्दल आपलं कसं प्रेम आहे दाखवण्याचा प्रयत्न केला. मी यासाठीच म्हणतोय की हे फक्त प्रेम आहे दाखवण्याचा प्रयत्न केला, याचं कारण महाविकास आघाडीमधले जे दोन पक्ष आहेत, उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडला तर Congress आणि राष्ट्रवादी Congress शरद पवार यांचा गट यांनी शिवाजी महाराजांसंदर्भात कधी सन्मानजनक असं प्रत्येक वेळेला काय केलंय हा प्रश्न निर्माण होतो. Congress च्या आतापर्यंतच्या एवढ्या कारकिर्दीमध्ये आपण छत्रपती शिवरायांचा जय जयकार त्यांच्या कधी भाषणांमधनं पाहिलेला आहे का? जो बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये पाहत होतो आपण, उद्धव ठाकरे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, तेही त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करताना दिसतात.
पण Congress ने कधी केलेलं आहे? Congress ने अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचा जय जयकार कधी केलेला आहे? कधी त्यांच्या बॅनरवर आपल्याला शिवाजी महाराजांचे जे प्रतिमा आहेत त्या दिसलेल्या आहेत? कधी त्यांच्या शिवजयंतीचा उत्सव त्यांनी असा पूर्ण जोशामध्ये साजरा केलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळत नाही. शरद पवार यांनी तर पक्ष स्थापन झाल्यानंतर शाहू फुले आंबेडकर या विचारांनी आपण चालणार आहोत असं म्हणायला सुरुवात केली. पण ते करत असताना नंतर टीका व्हायला लागली की शिवाजी महाराज तुमच्या विचारधारेमध्ये का नाहीत? तेव्हा मग हळूहळू मग शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेचे आम्ही आहोत असं सांगायला सुरुवात केली. म्हणजे फक्त दाखवण्यापुरतं यांचं शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम आहे, ते सुद्धा कधी दाखवलं जात नाही. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे नंतर त्यांनी या पूर्ण पक्षाची जबाबदारी स्वीकारली, तोपर्यंत शिवाजी महाराजांबद्दल निश्चितपणे त्यांनी प्रेम व्यक्त केलं. पण जेव्हापासून महाविकास आघाडीमध्ये ते आलेले आहेत तेव्हापासून शिवाजी महाराजांबद्दल ज्या पद्धतीने हिरिरीने बोललं जात होतं यापूर्वी, तसं बोललं गेलं नाही. अगदी आपण पाहिलं की अफजल खानाची कबर जी आहे तिच्या भोवतीचं जे अनधिकृत बांधकाम उद्ध्वस्त करण्यात आलं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर, त्यावर त्यांना प्रतिक्रिया विचारली होती त्याविषयी ते बोलले नाहीत. विशाळगडावरचं जे अनधिकृत बांधकाम आहे त्याविषयी आंदोलने झाली तिकडे, त्यावेळेलाही उद्धव ठाकरे यांनी ठोस अशी कधी भूमिका घेतली नाही. आणि अशा वेळेला मग प्रश्न निर्माण होतो की तुम्ही आज पुतळा कोसळल्यानंतर जेव्हा ज्या तावातावाने बोलताय शिवाजी महाराजांचा अपमान झाला, शिवाजी महाराजांचा अपमान झाला, तर पहिलं ज्यांनी सन्मान केलेला आहे शिवाजी महाराजांचा त्यांनी तर सांगावं की आम्ही सन्मान करत होतो इतकी वर्ष, तर आपण अपमान केल्याबद्दल दुःख व्यक्त करणं, राग व्यक्त करणं स्वाभाविक आहे. आणि म्हणूनच Narendra Modi ंनी शिवाजी महाराजांची जी काही घटना घडली पुतळा पडल्याची, त्याबद्दल माफी मागताना सावरकरांचा उल्लेख जाणीवपूर्वक केलेला आहे की ज्यांनी सावरकरांचा अपमान केला ते आज कोण आहेत? त्यांनी महाराष्ट्रामध्ये, सावरकर हे महापुरुष आहेत महाराष्ट्रामधले, त्यांचा अपमान त्यांनी वारंवार केला, पण त्याविषयी एकही चकार शब्द कोणी बोलताना दिसत नाही महाविकास आघाडीमधलं. राहुल गांधींनी अनेक वेळेला सावरकरांचा अपमान केला. अगदी शरद पवारांच्या गटातले सुद्धा अनेक नेते त्यांना माफीवीर म्हणत असतात वारंवार. मग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना आपण कसं काय विसरून जातो की सावरकर हे महापुरुष आहेत, त्यांचा अपमान होतोय, त्यांच्या अपमानाबद्दल यांना जाब विचारला पाहिजे, त्यांच्यावर कठोर टीका केली पाहिजे, किंवा हे आम्ही तुमच्यासोबत आलेलो असलो तरी आम्ही सावरकरांचा अपमान खपवून घेणार नाही हे सांगायला काय जाते, पण ते सांगण्यात आलं नाही. मग शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर तुम्ही बोलताय शिवाजी महाराजांचा अपमान झाला, पुतळा कोसळला म्हणजे अपमान झाला, तर मग सावरकरांच्या अपमानाबद्दल का बोललं जात नाही? तेच दोन पक्ष आहेत जे सावरकरांचा अपमान करतात.
मग अशा वेळेला त्यांच्याबद्दल जर तुमची भूमिका असेल, ती जर बोटचेपी भूमिका असेल तर त्याचं काय करायचं? आणि हा मुद्दा यासाठी उपस्थित होतो की 2004 मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी मणिशंकर अय्यर यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं होतं आणि त्यांनी तशी घोषणा केली होती की मणिशंकर अय्यरांना जोडे मारा, दिसतील तिकडे. कशासाठी? तर या मणिशंकर अय्यर यांनी सेल्युलर जेल जे आहे अंदमानमध्ये, त्या ठिकाणी सावरकरांची पाटी दिसली म्हणून संताप व्यक्त केला आणि ती पाटी बाजूला काढून टाकली, ते काढून टाकायला लावली. त्यातून महाराष्ट्रामध्ये एक संताप व्यक्त झाला की हा सावरकरांचा अपमान आहे आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी ती अत्यंत कठोर भूमिका घेतली. या मणिशंकर अय्यरला जिथे मिळेल तिथे जोड्याने मारा. आणि त्यांचा स्वतःचा फोटो आलेला आहे की एका ठिकाणी मणिशंकर अय्यरचा पुतळा आहे आणि त्याला जोडे मारताना बाळासाहेब ठाकरे दिसत आहेत. ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती, त्यापासून ते कधी ढळलेले नाहीयेत की आज सावरकरांच्या पाठीशी उभं राहूया, सावरकरांचं समर्थन करूया, उद्या सोडून देऊया तो मुद्दा, गप्प बसूया त्या मुद्द्यावर, अशी त्यांची भूमिका नव्हती, बदलणारी भूमिका नव्हती. पण नेमकी तशीच भूमिका आज जोडे मारताना जेव्हा उद्धव ठाकरे दिसतात, ते कोणाला जोडे मारतायत? तर एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार यांचे जे फोटो त्या बॅनरवर आहेत त्याच्यावर जोडे मारताना उद्धव ठाकरे दिसतायत. मग कोणाला जोडे मारले जाते? जे सावरकरांचं समर्थन करतायत, जे शिवाजी महाराजांचं समर्थन करतायत, शिवाजी महाराजांचा जय जयकार नेहमी करत असतात, त्यांनाच जोडे मारले जात आहेत. आणि कोणासोबत उद्धव ठाकरे आहेत या आंदोलनामध्ये? तर जे शिवाजी महाराजांचा कधी सन्मान करत नाहीत, कधी दिसत नाहीत शिवाजी महाराजांचा सन्मान नियमितपणे करताना, मग ते शरद पवारांचा पक्ष असो की Congress पक्ष असो, कधी Congress मधला कुठला नेता हा गडावर गेलेला आहे, रायगडावर गेलाय किंवा प्रतापगडावर गेलेला आहे शिवाजी महाराजांना वंदन करायला किंवा गड किल्ले पाहायला, कधीच दिसलेलं नाही आपल्याला. स्वतः शरद पवार सुद्धा मध्यंतरी त्यांना ते तुतारी हे चिन्ह मिळालं, तुतारी फुंकणारा माणूस, त्याचं उद्घाटन करायला रायगडावर गेले होते. ते स्वतः 40 वर्षांनी रायगडावर गेले असं त्यांनीच स्वतः सांगितलं. म्हणजे इतक्या वर्षाच्या काळात शरद पवारांना सुद्धा रायगडावर जाणं जमलं नाही. Narendra Modi मात्र पंतप्रधान होण्याच्या आधी रायगडावर गेले, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला, नंतर सुद्धा पंतप्रधान झाल्यावर ते गेलेले आहेत. त्यांच्याच उपस्थितीमध्ये हा पुतळा जो कोसळला तो पुतळा उभारला कोणी? Narendra मोदींच्याच नेतृत्वाखाली.
पहिल्यांदा सिंधुदुर्गामध्ये पंतप्रधान कोण गेला तर Narendra Modi गेलेले आहेत. आणि आजही तिकडच्या सगळ्या रहिवाशांना त्याचा आदर वाटतो की एक पंतप्रधान सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदा आला इतक्या वर्षांमध्ये. कोणताच पंतप्रधान कधी सिंधुदुर्गात आला नाही, कोणत्याच पंतप्रधानाने कधी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला नाही. ठीक आहे, कोसळला ते वाईटच झालेलं आहे, ते अत्यंत चुकीचं कृत्य आहे, ज्यांनी कोणी त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्या कारवाई व्हायला पाहिजे, हे सगळंच खरं आहे. पण उभारला तर पुतळा तो कोणी उभारला होता का या आधीच्या कुठल्या पंतप्रधानांनी? तो उभारलेला नाही. त्याच Narendra मोदींनी नौदलाच्या ध्वजावर सुद्धा जे एक चिन्ह वापरलेलं आहे ते शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊनच वापरलेलं आहे. त्यांच्या राजमुद्रेचा आकार जो आहे अष्टकोनी, तोच आकार तिथे वापरलेला आहे. मग अशी व्यक्ती जी सातत्याने शिवाजी महाराजांचा सन्मान करते आहे, शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक आहे, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोचावेत हा प्रयत्न आहे, त्यांच्यावर तुम्ही काय करताय? जोडे मारण्याचं काम करताय. आणि जे रोज सावरकरांचा अपमान करतायत, शिवाजी महाराजांबद्दल त्यांना कोणतं ममत्व नाहीये, जे कधी शिवाजी महाराजांचा विचारांचा प्रसारच करत नाहीत, त्यांच्या मात्र मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे हे जोडे मारो आंदोलन करतात. आणि त्यातून मग ही अगतिकता दिसून येते की फक्त सत्तेमध्ये यायचंय. सत्तेमध्ये यायला हरकत नसते, ते भारतीय जनता पार्टीलाही सत्तेत यायचंय, एकनाथ शिंदेनाही सत्तेत यायचंय, अजित पवारांनी यायचंय, त्याप्रमाणे तुम्हालाही यायचं असेल महाविकास आघाडीलाही. पण त्यासाठी शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याचं राजकारण करून सत्तेत यायचंय, तर त्यासाठी मुळात पहिल्यांदा शिवाजी महाराजांचा सन्मान करायला तर पाहिजे. तो सन्मान करणार कधी, तो होणार कधी? जे सन्मानच करत नाहीत, आज अचानक नाना पटोले शिवाजी महाराज की जय बोलताना दिसून येतात. कधी दिसलेले आहेत का आपल्याला नाना पटोले शिवाजी महाराज की जय बोलताना प्रत्येक भाषणामध्ये? ते अचानक आता बोलायला लागले. वर्षा गायकवाडांच्या हातात अचानक शिवाजी महाराजांचा पुतळा दिसायला लागला, यापूर्वी कधी दिसलेलं नाही. म्हणजे हे केवळ राजकारणासाठी तुम्ही शिवाजी महाराजांचा उपयोग करताय. पण Narendra Modi मात्र तिथे पुतळा उभारतात, तिथे पहिल्यांदा जातात सिंधुदुर्गावर. हे एखाद्या व्यक्तीच्या एखादा आदर्श जो आहे त्याच्याबद्दलच असलेली जी भावना आहे त्यातूनच येतं ना, ते तुम्ही दाखवलं नाही. मग बाळासाहेब ठाकरेंनी जे आंदोलन केलेलं होतं जोडे मारू, ते आंदोलन आणि उद्धव ठाकरेंचं आत्ताचं आंदोलन याच्यात किती जमीन अस्मानाचा फरक आहे दिसून येतं. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो की मग बाळासाहेब ठाकरेंचं जे आंदोलन आहे ज्याच्यामध्ये सावरकरांबद्दल त्यांना किती अतीव प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी त्यांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला जोड्यानेच मारलं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे.
ती भूमिका आज उद्धव ठाकरे विसरलेले आहेत. जेव्हा राहुल गांधी अनेक वेळा अपमान करतात तेव्हा उद्धव ठाकरे काही बोलत नाहीत त्यावर आणि बोललेले नाहीत. संजय राऊत तर म्हणाले होते, म्हणजे मला वाटतं 2 वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ त्यांचा, की बाळासाहेब ठाकरे आणि वीर सावरकर ही अशी दोन व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी संपूर्ण भारताला हिंदुत्व शिकवलेलं आहे. हे कोण म्हणतायत? संजय राऊत म्हणतायत. आज तेच उद्धव ठाकरेंच्या पक्षातले खासदार आहेत, त्यांचे प्रवक्ते आहेत.
बाला साहब ठाकरे और वीर सावरकर ये दो ही लोग थे जिसने देश को हिंदुत्व सिखाया है, बढ़ाया है.
अशा सावरकरांबद्दल अपमानजनक बोलणारं हेच Congress, हे शरद पवारांच्या गटातले अनेक नेते, त्यांचे कार्यकर्ते, यांच्याबद्दल काय भूमिका आहे? त्यांच्याच बरोबर तुम्ही आज सत्तेमध्ये आहात, त्यांच्याबरोबर आज तुमचा एक आघाडी तयार झालेली, सत्ता उपभोगलेली आहे तुम्ही. मग हा प्रश्न निर्माण होतो की नेमकं खरं कोणाला म्हणायचं? जे खरोखर शिवाजी महाराजांप्रती सन्मान दाखवत आहेत, त्यांची प्रेरणा घेऊन पुढे जात आहेत, त्यांच्यासमोर कायम नतमस्तक असतात, त्यांच्या भाषणांमधनं कायम शिवाजी महाराजांचा जय जयकार होतो, त्यांना खरं म्हणायचं की अचानक फक्त पुतळा कोसळला म्हणून जे शिवाजी महाराजांचा जय जयकार करतायत, शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन फिरायला लागलेली आहेत, त्यांना खरं म्हणायचं? तुम्हीच ठरवा या संदर्भात कोण खरं आहे ते. म्हणून बाळासाहेबांचं जे आंदोलन होतं ते आणि उद्धव ठाकरेंचं आत्ताचं जोडे मारो आंदोलन, यातलं कुठलं खरं आहे आंदोलन, याचा तुम्ही विचार करा. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.